आजचा विषय थोडासा वेगळा आहे. मन लावून हा व्हिडिओ ऐका आणि मग जो मी प्रश्न विचारणार आहे त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही मला कमेंटमधून सांगा. पण तत्पूर्वी जर आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण असेच महत्त्वाचे व्हिडिओ मी तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. बघा, ताज्या फुलांचं आपल्याला खूप गोड कौतुक असतं आणि जेव्हा कधी आपण ताजी फुलं बाजारातून आणून ती देवाच्या चरणांजवळ वाहतो तेव्हा आपल्याला फार आनंद होतो. फुलांचा फुलण्याचा जन्म देखील सफल होऊन जातो. फुले घेताना ती माझी असतात आणि देवाच्या चरणावर वाहिली की ते त्याची होतात. किती शांतपणे आपण हे सगळं स्वीकारतो, अगदी अलिप्त होऊन जातो. ज्याचं होतं त्याला दिलं हा भाव ती फुलं वाहताना असतो आणि मग त्याच्यानंतर त्या फुलांची ओढ संपलेली असते. काल वाहिलेली फुलं आज शिळी होतात, निर्माल्य होतात आणि मग आपण अगदी इच्छा नसलेल्या मनाने ती उचलतो आणि मग पाण्याला अर्पण करतो, पाण्यात सोडतो. आता त्यांच्याप्रती आपल्याला काहीही मोह नसतो किंवा त्या फुलांकडून, त्या सुकलेल्या फुलांकडून आपल्याला कसलीही अपेक्षा नसते. ही फुलं कशी सोडू, आणताना ती फुलं किती आनंदानं आपण आणत असतो आणि मग आता सोडताना त्यांना मी कसं सोडू हा प्रश्न कधी आपल्या मुळात मनात येतच नाही किंवा त्या फुलांची आठवण देखील येत नसते. अगदी तसंच आपली दुःख, आपल्या समस्या त्या परमेश्वराच्या चरणाजवळ वाहा आणि शांत होऊन जा. त्यांच्याप्रती कोणतीही भावना ठेवू नका. आजपर्यंत जी दुःख, ज्या समस्या माझी होती ती आता त्याची झाली, तर त्यांचा कसला विचार करायचा? त्याचं रामाचं स्मरण करा, जप साधना करा आणि कालची दुःख तर आज निर्माल्य झाली, मग त्यांचा मोह कशाला धरायचा? त्यांना धरून बसायचंच कशाला? शिळ्या फुलांप्रमाणे मग त्या समस्या सडायला लागतात आणि आपलं मन पोखरायला लागतात. म्हणून जोपर्यंत ती निर्माल्य आहेत तोपर्यंत पाण्याला अर्पण करून मोकळं व्हायचं. आज पेरणीसाठी आपण आनंद आणू. धान्याची पेरणी करताना, जमिनीची मशागत करताना जसा आपल्याला आनंद होतो तशी तुमच्या मनाची साफसफाई करा, नामस्मरण करा आणि तिथं आनंद पेरा आणि तो आनंद शतपटीनं बघा कसा उगवून येतोय. फक्त त्या परमेश्वरावर विश्वास ठेवून तुमच्या समस्या त्याला अर्पण करून त्याचं नामस्मरण करा, बस. मग परमेश्वर तुम्हाला जीवनात काय फळ देतोय ते तुम्ही बघा.
दुःख सोडून द्या. दुःखाला, त्या समस्येला सारखं मनात घेऊन बसू नका. ते तुमचं मन पोखरणार आहे. पण त्याच्यापेक्षा जर तुम्ही साधना केलीत, जप केलात तर त्याचा आनंद काय असेल हे तुम्ही अनुभव घेऊनच बघा. आज इतकंच या व्हिडिओमधून मला तुम्हाला सांगायचं होतं. हा विषय तुम्हाला पटेल किंवा पटणार नाही, पण या व्हिडिओच्या माध्यमातून मला तुमच्यापर्यंत काय मेसेज पोहोचवायचा आहे तो जर तुम्हाला कळाला तर माझं जीवन सार्थकी होईल. व्हिडिओ बनवण्याचं माझं कष्टाचं चीज झालं असं मी समजेन. साधकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. इति श्री गुरु दत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त.